ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी खासदार धैर्यशील माने यांची गाडी अडवत गद्दारी का केली असा जाब विचारला. यावेळी पोलीस प्रशासनाने ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना बाजूला करून खासदार धैर्यशील माने यांची गाडी पुढे सरकावली. हातकणंगले तालुक्यातील चंदूर येथे एका कार्यक्रमानिमित्त खासदार धैर्यशील माने येणार असल्याची माहिती ठाकरे गटाच्या शिवसैनिकांना मिळाली. त्यांनी खासदार माने यांची गाडी अडवून त्यांना गद्दारी का केली असा जाब विचारला. यावेळी ठाकरे गटाचे कार्यकर्ते व शिंदे गटाचे कार्यकर्ते यांच्यात बाचाबाची झाल्याचेही समजते. काही क्षणात पोलिसांची कुमक पोहोचली आणि त्यांनी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना बाजूला केले. त्यानंतरच खासदार धैर्यशील माने यांची गाडी मार्गस्थ झाली. ठाकरे गटाच्या शिवसैनिकांना उत्तर देण्यासाठी खासदार धैर्यशील माने हे खाली उतरले. मात्र ठाकरे गटाचे शिवसैनिक आक्रमक होते. त्यांनी तुम्हाला उद्धव ठाकरे यांनी तिकीट दिले, आम्ही जीवाचे रान करून निवडून दिले, ठाकरेंशी गद्दारी का केली अशा प्रश्नांचा भडीमार केल्याने शिंदे गट व ठाकरे गटात चांगलीच हमरीतुमरी झाली.
श्रीमान उद्धव साहेब ठाकरे यांचा, श्रीमान उद्धव साहेब ठाकरे यांचा, शिवसेना पक्ष प्रमुख श्रीमान उद्धव साहेब ठाकरे यांचा. भैरून दे, भैरून दे.
काकासाहेब मानेच्या ट्रस्टमध्ये शिकतोय तो आणि तो मला वाटतं दोन हजार सहाला तुमचं पहिलं भाषण मी सरस्वती हायस्कूलमध्ये ऐकलोय, तेव्हापासून मी तुमचा फॅन आहे. मग तुम्ही सहा मै- सहा महिन्यासाठी शिवसेनेत काय हेरगिरी करायला आलता काय? हेरगिरी करायला आलता काय सहा महिन्यासाठी? का आलता तुम्ही? सरस्वती हायस्कूलमध्ये सरस्वती हायस्कूल.